नमस्कार, उमा चिट्याला एक महत्वपूर्ण बातमी दे रही है. पद्मशाली समाज पाऊल पडते पुढे. कारिवली ग्राम पंचायत की उपसरपंच बनी देवलक्ष्मी तुम्मा. सन 2022 में एकता पैनल से चुनकर आने वाली तेलुगु पद्मशाली महिला सौ देवलक्ष्मी श्रीनिवास तुम्मा कारिवली ग्राम पंचायत में सदस्य के रूप में कार्यरत थी. उस ग्राम पंचायत के पूर्व उपसरपंच ने राजीनामा देने पर उस पद पर श्रीमती देवलक्ष्मी श्रीनिवास तुम्मा जी को मंगलवार 6 मई को बिन विरोध घोषित करा के पदभार संभालने के लिए दिया, जिसे लेकर कारिवली ग्राम पंचायत के साथ भिवंडी तालुका में खुशी की लहर उठी और उन्हें शुभेच्छा देने के लिए कारिवली ग्राम पंचायत सरपंच संजय नाइक आए. उनके साथ सर्व सदस्य, गांव के लोग तथा भिवंडी के विभिन्न परिवार से श्रीमती देवलक्ष्मी तुम्मा जी के समाज बंधु भगिनी तथा रिश्तेदार बड़ी संख्या में उपस्थित रहे. बैंड बाजा और पटाखे फोड़ते हुए मिठाई भी बांटी गई है. चलिए देखते हैं इस कार्यक्रम की कुछ झलकियां.
आपण नुकसान उपसरपंच पदासाठी सभा अजेंडा काढून सभा बोलवली होती. त्यामध्ये देवी लक्ष्मण निवास श्रीनिवास तुम्मा यांचा एकमेव अर्ज आपल्याला प्राप्त झाला आणि त्याची छाननी केली असता अर्ज वैध धरून माननीय आदेश अधिकारी यांनी त्याची पाहणी केली आणि श्री संजय परशुराम नाईक आजच्या निवडणूक आदेश अधिकारी यांनी ते निर्णय ते
अध्यक्ष या नात्याने देवलक्ष्मी श्रीनिवास तुम्मा हे उपसरपंच झाल्याचे जाहीर करतो.
देवलक्ष्मी.
आभारी.
Thank you आहे.
ग्रामस्थांचे, सदस्यांचे आभार मानतो. खास करून आमच्या एकता पॅनलचे खूप खूप आभारी. त्यांनी आता हे जवळ 2.5 वर्ष झाले, तुमचे उपसरपंच सगळं निवडणूक आमचे एकता पॅनलच्या वतीने सगळं निवडलेले जातात. त्यांच्या पूर्ण आमचा सदस्यांचा विश्वास असून त्यांनी सुद्धा एकदम चांगल्या रीतीने ही निवड केलेली आहे. मावळते उपसरपंच संदीप पाटील यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. तसंच देवलक्ष्मी तुम्हा नवीन उपसरपंच हेही पण त्याच त्यांच्या पावला पावला ठेवून काम करतील, त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो. त्यांना काय जे पण काय सहकार्य लागेल ते आम्ही सदस्य सगळं तुम्ही स्वतः त्या सहकार्य करेल.
नक्कीच प्रामुख्याने गावामध्ये कशाचं काम सुरू आहे, गावच्या विकासासाठी कशा प्रकारे योगदान सर्वांचं सुरू आहे आणि मुख्यत्वे कोणकोणती कामांची सुरुवात आहे?
गावात आता या 2.5 वर्षात भरपूर कामं झालेली आहेत. खास करून सांगायचं झालं, महत्वाची कामं म्हणजे स्मशानभूमीचं कंपाऊंड वॉल आणि भरणी, परत गावातले रस्ते, तलावापासून पाण्या टाकीपर्यंत सीसी रोड, आपल्या नाल्याला compound wall, CC compound wall, आता नवीनच काम तलावापासून तर नवघर रस्त्यापर्यंत कॉन्क्रीट रस्ता चालू आहे आणि नवीन कामं सुद्धा प्रस्तावित आहेत. आता जल जीवनचं जवळ 12 करोडचं काम ते पण चालू आहे, ते पण ह्या 7-8 महिन्यात ते पूर्ण होईल.
यांची आज उपसरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल सर्व सदस्यांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच त्यांना हिंदी मराठीचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना काही पुढचे काही वाटचालीमध्ये काही त्यांची मदत लागली तर आम्ही पूर्ण मदत करतो. पूर्ण सक्षमतेने त्यांच्यासोबत तयार होऊन त्यांचा स्वभाव खूपच मितभाषी आणि शांत आहे, त्याच्यामुळे त्यांचा कार्यकाळ चांगलाच जाईल आणि सगळे सदस्य त्यांना पूर्ण पाठिंबा देईल अशी मी त्यांना ग्वाही देते.
नक्कीच मॅडम, आपल्या कारवली गावामध्ये सर्व महिला सदस्यांना खूप मोठ्या प्रमाणात सन्मान भेटत आहे, उपसरपंच पदाचा मान देखील मिळत आहे. त्याच्यात तुम्ही काय सांगणार?
हा आमच्यासाठी खूप गौरव गोष्ट आहे. 50% कागदावर नसून आम्हाला तो मान दिला जातो आणि नुसता मान नाही दिला जात, तर प्रत्येक कार्यामध्ये आमची पूर्ण अनुमती घेतली जाते आणि पूर्ण प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं आणि आमच्या मताला इथे पूर्ण, म्हणजे आमच्या पदाला आणि मताला पूर्ण इथे न्याय दिला जातो.
नक्कीच म्हणजे तुमचा उपसरपंच शांत
त्यांचा मुद्दा त्या जर मीच भाषा आणि शांत असल्या तर त्यावर सुद्धा खूप हुशार आहे, त्याच्यामुळे त्यांचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडेल आणि तो त्यांच्या गावामध्ये असलेल्या कामांना प्राधान्य देऊन पूर्णपणे कामं सगळी पार पाडतो.
देवलक्ष्मी तुम्मा अक्का को कांग्रेचुलेशन बोल रहा हूँ. भिवंडी के हिस्ट्री में ग्राम पंचायत में तेलुगु महिला उपसरपंच बनी है, ये एक हिस्ट्री है. पहली बार एक तेलुगु उपसरपंच बनी है, उसके लिए बहुत बहुत बधाई. उनका पति का, मतलब मेरा जीजा का एक सपना था, लास्ट टाइम ही उन्होंने वार्ड फॉर्म भरा था, कोई कारण की वजह से फॉर्म अटक गया था. बच्चे लोग का सपना था कि पप्पा का सपना पूरा करे, तो उन लोग टिकट मिलने से लेकर जीतने तक बहुत मेहनत की है उन लोग. तो उनका जो भी मेहनत था वो रंग लाया, तो रंग का ही प्रतिफल था कि वार्ड मेंबर बने, वार्ड मेंबर से अभी उपसरपंच बनी. भिवंडी के कारली गांव में हिस्ट्री में, इतिहास में पहली तेलुगु उपसरपंच बनी है. तो उनके बनने, तेलुगु उपसरपंच बनने के लिए उनको हार्दिक हार्दिक शुभकामनाएं.
नमस्कार, स्वर्गीय श्री श्रीनिवास तुम्मा यांची धर्मपत्नी देवलक्ष्मी या ठिकाणी कारोली गावाचे उपसरपंच म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहे. सर, हे तेलुगू बांधवांचे सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्याची एक मोठा संधी आलेली आहे. कारोली गावात तेलुगू समाजाचा मोठा सिंहाचा वाटा असतो, कारण इकडे बहुसंख्य लोक आमचे तेलुगू समाजाचे कारोली गावात राहतात. गेले 40 वर्षापासून इकडे ते वास्तव्य आहेत. म्हणून कारोली गावाचे सरपंचाने आणि इकडचे लोक रहिवाशांनी आमच्या तेलुगू समाजाचे मान सन्मान नेहमी ठेवत असतात. याबद्दल आणि तुम्हा देवलक्ष्मी या ठिकाणी उपसरपंच झाल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
पहले सबको नमस्कार. मैं वेंकटेश कोंडा, इंदिरा तेलुगु स्कूल, जो कि सुभाष नगर कारेली रोड में स्थित है, यहाँ पर मैं पिछले 30, 40, 35 साल से कार्यरत हूँ। और बात यह है कि यहाँ पर कारेली ग्राम जो तेलुगु लोगों के लिए बहुत ही वास्तव्य है और यहाँ पर पिछले दशक से अपने तेलुगु के ग्राम पंचायत सदस्य बने, उसके बाद उप सरपंच बने, जैसे कि गुंडू वसंत, बत्तिनी नरेश अन्ना और अभी अब की बार महिला उपसरपंच बनने के शुभ अवसर मैं उनको, देवलक्ष्मी मैडम को मैं हमारे स्कूल के तरफ से, टीचर्स के तरफ से और हमारा सुभाष नगर शिक्षण मंडल के तरफ से बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देता हूं। और उनके कार्यकाल में अपना सुभाष नगर और वैसे ही कारिवली गांव बहुत अनेक उपलब्धियां उनको उनके कार्यकाल में हासिल करने के लिए मैं आशा व्यक्त करता हूं। साथ ही साथ हमारा स्कूल और परिसर और ग्राम पंचायत सभी का डेवलपमेंट के लिए हम लोग आशा व्यक्त करते हैं. बहुत बहुत धन्यवाद.